तुम्ही मुंबई महापालिकेमध्ये संपूर्णपणे मुस्लिम समुदायाला डिसोन करताय का?
नाही, हे मुळीच सत्य नाहीये. मी सुरुवातीलाच सांगितलं की जर जम्मू काश्मीर मधल्या एका मशिदीमध्ये लावलेल्या बोर्डवर जर अशोक स्तंभ असेल तर तो अशोक स्तंभ दगडाने ठेचून दूर करणारी जर जमात ह्याच्या विरुद्ध आपण कोण बोलत नसू तर त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार. हा प्रश्न अशोक स्तंभाचा आहे, हा प्रश्न देशाच्या सार्वभौमतेचा आहे आणि राष्ट्रीय चिन्हाचा आहे. यावेळी हे विचार जंत गप्प का बसतात? ज्यावेळी राहुल गांधी स्वतः सांगतात की माझा पक्ष हा मुस्लिमांचा आहे, ज्यावेळी या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंह म्हणतात की या देशातील संपत्तीवरचा पहिला हक्क हा अल्पसंख्याकाचा आहे, अशा वेळी हिंदूंसाठी बोलणारी जर एखादी पार्टी, एखादा पक्ष असेल तर तो चुकीचा कसा?